तिवसा तालुक्यात शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आणि कर्जमाफीसाठी एक भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व माजी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडे यांनी केले. शेतकऱ्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी केली. राष्ट्रीय महामार्ग वाहतूक तासभर थांबविली आणि तहसील कार्यालयावर निवेदन सादर केले.
बुधवारी दुपारी गुरुकुंज मोजरी येथून हा भव्य ट्रॅक्टर मोर्चा सुरू झाला. सुरुवातीला शेतकऱ्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस अभिवादन केले. माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा शहरातील पेट्रोल पंप चौकापर्यंत पोहोचला. मोर्चात हजारो शेतकरी सहभागी झाले. सर्वांनी हातात फलक धरले होते आणि सरकार विरोधी घोषणाबाजी केली. मोर्चामुळे राष्ट्रीय महामार्ग जवळपास एक ते दीड किलोमीटर वाहतूक कोंडी झाली, परंतु प्रशासनाने पथक तैनात करून शांतता राखली. शेतकऱ्यांच्या मागण्यांमध्ये मुख्यतः मुद्दे होते की सर्व शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करणे, अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसानासाठी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई, निवडणुकीपूर्वी शासनाने दिलेली बाकी आश्वासने पूर्ण करणे. यशोमती ठाकूर म्हणाल्या, निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेले एकही आश्वासन या सरकारने पाळले नाही. नुकसान भरपाईचे पैसे अडकले आहेत. आम्ही शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शांत बसणार नाही. वेळ पडल्यास तीव्र आंदोलन करणार आहोत. हा केवळ अदानी आणि अंबानीचा सरकार आहे, शेतकरी आणि सामान्य जनतेसाठी नाही. तिवसा तहसील कार्यालयावर पोहोचल्यावर शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन सादर केले. आंदोलनस्थळी तिवसा पोलीस आणि दंगा नियंत्रण पथक तैनात होते. तेथे सर्व शेतकरी शांततेने सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न अद्याप शासनाकडून प्रलंबित आहेत. मात्र शेतकरी संघटना आणि विरोधकांनी स्पष्ट केले की वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आणखी तीव्र आंदोलन केले जाईल.
पुढे तुमचा मोर्चा जाणार आहे.
आता तुम्हाला सांगते, हे आयोजन मी नाही केलं, हे शेतकऱ्यांनी केलं आणि मला इथं त्यांनी बोलवलं. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. तुमच्यापाशी दोन हेक्टर असेल तर एक हेक्टरचे पैसे भेटते, पाच हेक्टर असेल तर दोन हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळ गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतकं आरडाओरडा करत बोलत होते, सात बारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही. एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरकं करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका.
एक रुपयाचा पीक विमा होता, इलेक्शनच्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाथा मारतायत. तुम्ही बघा आता, आता जर शेतकऱ्यांना यायले प मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेला आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरा साक, पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. नीरा फडणवीस, नीरा मुख्यमंत्री, मी मुख्य याले तोड तेले फोड मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही काय? तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आम्हा आमच्या पाठीत खंजीर खुपसता जमते. शेतकऱ्याला मदत द्या, दहा मासांत मदत द्या, नाही तर खुर्ची खाली करा. शेतकऱ्याची कर्जमाफी.
तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या या ट्रॅक्टर मोर्चाने एकदा पुन्हा सरकारच्या दुर्लक्षाची गंभीर छाया मांडली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या अद्याप अपूर्ण आहेत आणि त्यांनी भविष्य काळात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.